महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर या विचाराला वंदन करतो. आज गेवराई येथे स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या 112व्या जयंतीनिमित्त होणारा कार्यक्रम, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांचा विचार आपल्या सर्वांच्या मनात हा रुजलेला आहे. जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब, लोकनेते सन्माननीय मनोहररावजी नाईक साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमचे मार्गदर्शक सन्माननीय अमरसिंगजी पंडित साहेब, या कार्यक्रमाच्या अध्यक्षरूपी लाभलेले आपल्या गेवराई येथील विधानसभेचे माझे सहकारी तथा माझे मोठे बंधू सन्माननीय विजयसिंगजी पंडित साहेब, आमदार, मंचावर उपस्थित आमचे बंधू सन्माननीय रामेश्वरजी नाईक, माझी पत्नी मोहिनी, सन्माननीय साहेबरावजी शास्त्री महाराज, सन्माननीय सचिन महाराज, तसेच सर्व चैतन्य महाराज, आमच्या MIDCचे जॉईंट CEO doctor Vijayji Rathod, Sanjayji Chavan sir, Ashataiji Chavan, दीप्तीताई पवार, वैभवजी पत्रकार, या कार्यक्रमाचे आयोजक तथा सर्व सन्माननीय PT Chavan sir असतील, सन्माननीय उपस्थित सर्वच या मंचावरील मान्यवर, आज खरं म्हणजे म मराठीम एरसारू बोलरो छू की सेन समजेन चावच, वसु गोरमाटी सेन समजच, पण मराठीम बोले तो से मान्यवर जे छ म्हणून समजे माईन चावच। इथे उपस्थित सन्माननीय सुखदेवजी राठोड साहेब पण आहेत, त्यांचं पण आवर्जून उल्लेख।
करतो. उपस्थित सर्व बंजारा समाजातील माझे बंधू भगिनींनो, पत्रकार बांधवांनो आणि सर्व उपस्थित युवा मित्रांनो, सन्मान्य उत्तमभाऊ चव्हाण असतील, बाबूरावजी जाधव असतील, अण्णासाहेबजी राठोड, राजेशजी पवार, सतीशजी पवार, पी.टी. चव्हाण सर यांचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की आपण एक नूतन भविष्य, एक चांगला कार्यक्रम आपल्या गेवराई इथे घेतलेला आहे. आणि मी स्वतःला फार भाग्यशाली मानतो की वसंतराव नाईक साहेबांचा वंशज म्हणून जरी इथे आलो असेल, पण आपला आजचा हा प्रेम बघून खरोखरच वसंतराव नाईक साहेबांची कारकिर्दी काय असू शकते हे याच्यावरून आपल्याला समजते आज. मी स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब जेव्हा आपल्यामधून निघून गेले, त्यानंतर माझा जन्म जरी झाला असेल, पण त्या परिवाराचं एक रक्त म्हणून आपल्यामध्ये आज येऊन मला आनंद होतोय. मी ज्यांचं ज्यांचा आज सत्कार झालेला आहे, त्यांचं सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मी इथे आवर्जून त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. या सन्माननीय अर्जुनजी चव्हाण साहेब, डॉक्टर स्वप्नीलजी पवार आणि डॉक्टर राधिका पवार यांचं पण आवर्जून इथे उल्लेख करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी सन्मान्य आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अमरसिंगजी पंडित साहेब यांनी काही मागण्या मागितल्या आणि मागण्या जेव्हा मागतात तेव्हा ते करून कसे घ्यायचे त्याची चावी पण त्यांच्याजवळ असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. तर खरोखरच माझा स्वभाव म्हणजे आपण राजकीय जसं आहे तसं माझा स्वभाव आहे. इथून मुंबईला जाईल, मंगळवारी बुधवारी ऑफिसमध्ये बसेल, मग आपल्या कामाची माहिती घेईल, मग समोरची सुरुवात होईल. पण आपण सांगितलं माझ्या धर्मपत्नीला की तुम्ही काम करून घ्यावं, तर तिचे काम करण्याची पद्धत अशी आहे की तिच्याजवळ जेव्हा लोक बसून असतात, मी सभागृहात जर मी माझं एखादं उत्तर देत असेल तरी तिचा फोन वाजते आणि ती म्हणते की माझ्यासमोर असा असा एक प्रश्न आलेला आहे, हा प्रश्न आपल्याला आत्ताच्या आत्ता सोडवायचा आहे. मी विचारतो काय आहे? तर निश्चितपणे इथून समृद्धी हायवेला लागेपर्यंत ती मला कमीत कमी चार-पाच फोन आपल्यासाठी करायला लावेल, मला 100% खात्री आहे त्याची. तरी असो, गेवराई येथील MIDCचा विषय आपण आवर्जून मांडला. मी आपले जॉईंट CEO साहेब आहेत, हे जरी ते खेमनार साहेबांकडे आहे, हे तरी दुसऱ्या सीओच्या अंडर येत असतील तरी ही बैठक मी आपल्याला 10 ते 15 दिवसाच्या आत शब्द दिलेला आहे, ते आपल्याला मी पाळणार, इथे एवढं आपल्याला शब्द देतो. आपण 11 ग्रामपंचायतीचा विषय सांगितलं की या 11 ग्रामपंचायती वेगळ्या झाल्या पाहिजे. तर खरोखरच जी ग्राम समृद्धी योजना, याचं संत सेवालाल तांडा समृद्धी योजना, याला 700 लोकसंख्या असेल, त्याला आपण वेगळं महसुली दर्जा आणि वेगळं ग्रामपंचायतची प्रक्रिया पण आपण तिथे करू शकतो. मी आपल्या सर्वांचे आमदार सन्माननीय विजयसिंगजी पंडित साहेब, आपल्यावर ही जबाबदारी टाकतो की आपण माझ्याजवळून कसं काम करून घ्यायचं ते तुम्ही करून घ्यावं, माझ्या मागे हातून लागा, काही करा, पण करून घ्या त्या लोकांसाठी काम. त्याचप्रमाणे काही लोकांनी पूर्वी भाषण केले, त्यांनी काही मुद्दे मांडले की बोगस घुसखोरी असा विषय असेल, त्याचं मला लक्षात आहे की चव्हाण सर असतील, काही बुलढाण्यातील मंडळी असतील, काही आमच्या पुसदमधील डॉक्टर मंडळी असतील, आम्ही दोन चारदा बैठक घेऊन तिथे कुठं पत्रव्यवहार करता येते तिथे पत्रव्यवहार केलेत. आणि मागच्या टर्ममध्ये मी मंत्री नसताना मला मुभा असते की मी कुठलाही प्रश्न मांडू तिथे, तर त्या संदर्भात दोनदा मी प्रश्न पण मांडलेला आहे. तर निश्चितपणे आज मंत्री जरी असलो, आज प्रश्न तिथे सभागृहात नाही मांडता आला तरी जनतेमध्ये राहून आणि जनतेसोबत लढून हा प्रश्न आपण सोडू शकतो, म्हणून माझी साथ आपल्याला याच्यासाठी मिळेल. अकलूज येथील एक मंदिरासंदर्भात मागणी आलेली होती की जंगी बंगी यांचा इतिहास हा आपल्या बंजारा समाजासाठी फार मोठा इतिहास आहे. तर निश्चितपणे पर्यटन विभाग जरी माझ्याजवळ असला, पर्यटन विभागात हा मंदिर येत नाही. पर्यटन विभागात जिथे फार मोठा पर्यटक येऊ शकतात तसे मंदिर आम्ही करू शकतो, पण ग्रामीण विकास खात्यामध्ये आपण हा मंदिर करू शकतो. पण एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला शब्द देतो, मी स्वतः तिथे जातो एकदा दर्शनाला, ते दर्शन घेऊन मग तिथूनच आपण त्याला काय करायचं, कसं करायचं, नीती कशी द्यायची त्याची घोषणा करू आपण. पोहरादेवीचा आराखडा आणि विकास कामं असतील, आपल्याला मागच्या काही वर्षात बघितलेलं आहे की आपला जो आराध्य दैवत, आपली काशी पोहरादेवी, याचा विकास आराखडा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने तिथे चांगल्या रीतीने होती आहे. लखीशा बंजाराचा विषय आला आणि दिल्लीचा जो रायसीना म्हणतो आपण, जिथे पार्लमेंट आहे, जिथे राष्ट्रपतीचा जो घर आहे, ती जमीन खरं म्हणजे लखीशा बंजारा, बंजारा समाजाच्या एका व्यक्तीची जमीन होती ती. आणि त्या ठिकाणी आज आपल्या भारताचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे. मी सर्व महाराजांचा इथे आवर्जून उल्लेख करेल, त्यांनी समाजासाठी पोटतिडकीने मागितलेले विषय, मांडलेले विषय हे शासन दरबारी कसे सोडवावे याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी त्याच्यावर बारकाईने लक्ष देणार आहे. त्याचसोबत स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांच्या बद्दल, वर्षा बंगल्याबद्दल एक विषय निघाला इथे. तो वर्षा बंगल्याचा इतिहास आपल्याला माहिती असेल की नाही मला माहिती नाही, पण मी थोडक्यात आपल्याला मांडतो की जेव्हा सर्व मंत्र्यांना मंत्रीचे बंगले दिले तेव्हा ते ब्रिटिशकालीन अंग्रेजांच्या काळातले बंगले होते आणि सर्व बंगल्यांना हा इंग्लिश नावं होते. आणि ज्या ज्या मंत्र्यांनी ज्या ज्या बंगल्यात जातात त्या बंगल्याचं नामकरण त्या मंत्र्यांनी आपल्या मनाने करावं म्हणून त्या काळात असा निर्णय झाला. तर स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब हे वर्षा बंगल्यात होते आणि त्या बंगल्याचं नाव होतं डग बिगन म्हणून, हा एक अंग्रेजी नाव होतं. आणि जेव्हा मंत्रालयात वसंतराव नाईक साहेब बसायचे आणि तिथे पाऊस पडायचा तर ते पुसदला आणि आपल्या दोन चार गावी फोन करायचे आणि विचारायचे की आपल्याकडे पाऊस झालेला आहे का? नाही म्हटलं तर मग शांतपणे परत कामाला लागायचे. आणि 5-6 दिवसानंतर परत फोन लावायचे पुसदला आणि विचारायचे पाऊस पडलं का? आणि पुसदमध्ये पाऊस पडलं त्यांना जर समजलं तर पूर्ण मंत्रालयात पेढे वाटायचे. म्हणजे एवढा संवेदनशील कास्तकारांप्रती, शेतकऱ्यांच्या प्रती आणि शेतीच्या प्रती होणारा सर्वात मोठा आजपर्यंतचा नेता आपल्याला लाभलेला म्हणजे स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब. तर मी ह्या विषय याच्यासाठी मांडला की ज्या माणसाने रोजगार हमीसारखी योजना असेल, वेगवेगळ्या धरणांची निर्मिती असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंचायत राज कसं असावं ते आपल्याला दाखवण्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, एवढं सर्व कामं जरी त्यांनी केले असतील तरी त्यांचं मन हा कास्तकार आणि हरित क्रांतीवरच टिकून राहायचं. तर त्यांनी ठरवलं की डग बिगन बंगल्याचं नाव बदलून हा वर्षा बंगला असं ठेवण्यात आलं तेव्हा. आणि जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा एखाद्या मोठ्या पदावर गेलो तर तो बंगला सोडून मोठ्या बंगल्यात जावं लागते. तर सह्याद्री बंगल्यावर जाण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा आमच्या आजी आणि नाईक साहेब या दोघांमध्ये चर्चा झाली की आपण इथे वेगळे वेगळे झाडं लावलेले आहेत, त्यांना मोठं होताना बघितलेलं आहे आणि हे बंगला सोडायची इच्छा होत नाही आहे, म्हणून मुख्यमंत्री म्हणून ते वर्षा बंगल्यावरच राहिले आणि त्यापासून तर आजपर्यंत तो बंगला हा मुख्यमंत्रीचा निवासस्थान म्हणून ओळखला जातो आणि त्यांनी लावलेले झाडं आजही आपल्याला तिथे बघायला मिळतात. काहीतरी मोठी पुण्याई असेल मागच्या जन्मातली की अशा महान व्यक्तीच्या घरात मी जन्माला आलो. माझी पत्नी मोहिनी तिच्या भाषणात ती बोलत होती की शिक्षणाचं अभाव हे आजही काही ठिकाणी आपल्याला समाजात दिसतो. शिका आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे मुलींना शिकवा. याचं उत्तम उदाहरण त्यांच्या घरातून सुरू होते. तिची बहीण, मोठी बहीण IPS officer आहे. तिच्या मोठ्या भावाची बायको तिची वहिनी IPS officer आहे आणि तिचे दोन्ही भाऊ हाय बिझनेस करतात. म्हणजे त्या घरात महिलांना प्राधान्य देतात. आणि ती LLB होऊन जेव्हा पुसदला आली तेव्हा ती म्हणायची की मला करायला काही काम नाही आहे, मला समोर शिकायचं आहे. तर मग आमचं लग्न झाल्यानंतर LLM केलेलं आहे तिने. तिची इच्छा PhD करायची होती. महाराज, आपण बोलला PhD बद्दल, तिची पण तशीच इच्छा होती की PhD करू, पण राजकारणात एवढी गुंतली की PhDला वेळ मिळाला नाही. आणि आज खरोखर तिची PhD राजकारणात झाली याच्यासाठी सांगू शकतो की माझ्याच गावात मला कोणी, जेव्हा मी फिरतो शहरात, मला म्हणतात, "या जावई, आमच्या घरी या चहा प्यायला." शिक्षण असो, आज मला फार आनंद झाला. काही मुली आल्या होत्या, त्यांनी चांगली कारकिर्दी केलेली, त्यांचं इथे गौरव करण्यात आलं. एक डॉक्टर होत्या, त्यांचं पण मला फार आनंद वाटला की आपल्या समाजात चांगल्या रीत्याने समोर मुली शिकतायत. या ठिकाणी महाराजांनी PhDचा विषय मांडला. मी उच्च तंत्र शिक्षण विभागाचा पण राज्यमंत्री आहे. राज्यमंत्र्यांच्या अधिकारात जेवढं माझ्याने होईल मी तेवढं आपल्याला चांगल्याप्रमाणे, आणि महाराज, माझं मत असं आहे की या वयातही आपण PhD करू शकता. माझी कुठं मदत लागली तर सांगावं. या ठिकाणी नाईक नगर येथे ओपन जागेवर सुविधा याचा पण प्रस्ताव मी नगरपालिकेला 100% तिथे सांगणार. तसंच तांड्यांना महसूल दर्जा, ते आत्ताच बोललो आम्ही, सन्माननीय रामेश्वर नाईक साहेब आहेत, त्यांना सर्व काही माहिती आहे. VJNTचं गोस्कोरीचा पण विषय इथे बोललोय मी. मी शेवटचा एक किंवा दोन विषय बोलणार, कारण की आपण फार भरपूर वेळापासून, भरपूर तासापासून इथे वाट बघत आहात. मग थोडा गोरमाटी बोलू की मी?
1952 तमार मराठवाडा हे निजाम राज्य म्हणजे हैदराबाद स्टेटेम र आणि हम विदर्भेम रा, हम मध्य प्रदेश म्हणजे सीपीएन बेरर सेंट्रल प्रोव्हिन्सेम रा। तो 1952 जना भारत स्वतंत्र वियो, ओर बाद पहिली निवडणूक वी जना स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब ते पहिली वेळेस निवडून आये। आणि नागपूर वत वनूर शपथविधी वी। आणि 10 मंत्री माई एक राज्यमंत्री जना उपमंत्री केते ते वो स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब। तर साहेब, पंडित साहेब, योग म्हणावं याला की वसंतराव नाईक साहेबांनी पहिली शपथविधी ही नागपूरच्या राजभवनमध्ये घेतली आणि सर्व कॅबिनेट मंत्रीमध्ये ते एकटे राज्यमंत्री होते. यावेळेस मला योग असा आलाय की माझी शपथविधी नागपूरला झाली, माझ्या पक्षातनं मी एकटाच राज्यमंत्री आहे. नंतर महाराष्ट्र द्विभाषीय प्रांत, नंतर महाराष्ट्र आणि वेगळं वेगळं जना राज्य निर्मिती वी जना वसंतरावजी नाईक साहेब आपणे मुख्यमंत्री रूपेम लाभो आणि आज आपण वनूर नामे पर प्रत्येक घरेमा वनूर फोटो लगान वनूर आशीर्वाद लेन आज आपण राजकारण कराचा, समाजकारण कराचा आणि एक जागे संघटित बी वाचा वनूर नामे आज आपण। हरित क्रांतीर गरज र जना वसंतराव नाईक साहेब जन्मेन आयो। जल क्रांतीर गरज र जना स्वर्गीय सुधाकर नाईक साहेब जन्मेन आयो। दोईर कारकिर्दी आपण सेन मालम छ। लोकनेता मनोहर नाईक साहेब जना राजकारणेम आयो, जना परिस्थिती फार वाईट परिस्थिती राजकारणे आणि राजकारणे टिकणो म्हणजे फार महत्वेरो र जना। तर लोकनेते मनोहर नाईक साहेब गुटखा बंदी सारखो मोटो निर्णय लिदो जना। आणि म वारंवार प्रत्येक जागे मेर सारू कूचू की आपण मार कार्यकाळ चालू आहे असं म्हणून एखादी विषय लेन काम करणो लागे, म्हणून सरी जर नाम करेल। महाराज आता के की वसंतराव नाईक साहेब आणि मारा दादी हमेन वनूर रूप करन आता केवो, तो म अतराच कूचू, आपणो आशीर्वाद छ, तमार म आभार व्यक्त करू छू। पण स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब ओर जरी लोई वियो, पण ओर जागा कोई ले सकेनी ये दुनिया। म सत्कारे सारू आपणे से आभार व्यक्त करू छू। दौरा बीडेम मार दुसरो दौरा छ, येर बाद भी मार दौरा वेते रिये, मात्र आपणे से शब्द दूचू।
नेशन वन रिझर्वेशनेर बी लेन विचार लेन आपण नाही चालायचा। मग गुजरातेम जान बी बैठक लिदो छु, मग छत्तीसगडेम बी जान ई विषय मांडो छु। साहेब, आमची बोली भाषा, रहन सहन, जेवण खावण, लग्नाची पद्धती, पूजनाची पद्धती पूर्ण भारतात एकसारखी आहे आणि प्रत्येक राज्यात रिझर्वेशन हे वेगळे वेगळे आहे. म्हणून माझी मागणी होती आणि हा विषय घेऊन समोर निघालेलो आहे की one nation one reservation, पूर्ण भारतात एकसारखंच रिझर्वेशन हा बंजारा समाजाला राहिलं पाहिजे. भरपूर लोक मला विचारतात की मोहिनीबद्दल की तुम्ही कुठे भेटले, कसं काय. तर आपल्या सर्वांना सांगतो की माझं अरेंज मॅरेज आहे आणि आपल्या सर्वांचे जेव्हा जसे अरेंज मॅरेज होते तसंच अरेंज मॅरेज मी तिला बघायला गेलो आणि पसंत करून आणि तिने मला पसंत करून नंतर आमचं लग्न ठरलेलं आहे. कारण की ऑल इंडिया बंजारा सेवा संघमध्ये तिचे वडील, माझी बहीण हे सर्व ऑल इंडिया बंजारा सेवा संघमध्ये काम करायचे आणि त्यांच्या बैठकीत जेव्हा आम्ही जायचो तेव्हा आमची एक दोन जागेवर चर्चा झाली. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी सांगितलं की माझी मुलगी आहे बा, आपण येऊन बघा एकदा. तर गेवराई, बीड आणि आवर्जून मराठवाड्यातील बंजारा समाजाला मी एवढा आश्वासन देतो की आपल्याला कुठल्याही पद्धतीची जर कमी वाटत असेल किंवा आमच्याकडे सर्वांचं लक्ष हा फार कमी राहतो, तर मी तो आपल्या सर्वांना शब्द देतो की माझा दौरा हा सुरू झालेला आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक समाजाच्या लोकांना मी बाहेर निघून भेटणार आहे, सर्वांसोबत बसणार आहे. तुम्ही आज नृत्य बघितलं, तसं नृत्य जर केलं तर आम्ही पण तुमच्यासोबत करणार आहे. तुम्हाला कुठल्याही पद्धतीने आम्ही वेगळे आहोत किंवा आम्ही मोठे आहोत किंवा आम्ही लहान आहोत अशी भावना आम्ही होऊ देणार नाही. मी आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो की माझे मित्र सन्माननीय विजयसिंह पंडित साहेब यांच्या पाठीशी आपण सर्व उभे राहिलात, भविष्यातही त्यांच्या पाठीशी आपण सर्व उभे राहात अशी मी अपेक्षा करतो. आणि राजकारणाची दिशा व दशा हे आपल्या हातात आहे. दशा चांगली ठेवायची आणि दिशा चांगली दाखवायची आपल्या हातात आहे. म्हणून चांगल्या दिशेने आपलं राजकारणाचं वाटचाल सुरू आहे असं पण मी आपल्या सर्वांना सांगतो. समाजाला जे गरज आहे तिथे तिथे आम्ही आपल्या सोबत उभे आहोत असं पण आपल्या सर्वांना शब्द देतो. मी सर्व आयोजकांचं, सर्वांचं आभार व्यक्त करतो की आम्हाला इथे तुम्ही बंजारा भूषण पुरस्कार दिलं सहपत्नीक आणि चांगल्या रीतीने आमचं स्वागत केलं, त्यासाठी पण आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय यशवंत, जय वसंत, जय सेवा.